20 सप्टेंबर 2021 रोजी ICDC विभाग तसेच आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने प्राथमिक आरोग्य केंद्र येवदा येथे पोषण अभियान कार्यशाळा घेण्यात आली. तसेच गरोदर मातांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब रायबोले, BDO, panchayat समिती DARYAPUR हे होते. प्रमुख पाहुणे डॉक्टर संजय पाटील, TMO, तसेच प्रशांत अढाऊ, CDPO, panchayat समिती DARYAPUR, चंद्रकला खेडकर, ICDC पर्यवेक्षिका या उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक खेडकर यांनी केले व संचालन अर्चना फलके यांनी केले, तर आभार प्रदर्शन आशा टेहरे यांनी केले. सदर कार्यक्रमात अंगणवाडी सेविकांनी विविध पाककृती प्रदर्शन मांडले होते. कार्यक्रमाला सर्व आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी सेविका, बीट व वडनेर बीट व मदतनीस हजर होते. गरोदर मातांची तपासणी डॉक्टर वरोकार व डॉक्टर कल्पना राठोड यांनी केली. रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yeoda.